बारा इमाम कोठला येथे ॲडव्होकेट एस.आर. राजपूत मॅडम व मुजावर सय्यद इलियास इसामुद्दीन जहागीरदार पिरजादे यांच्या वतीने चादर अर्पण. मोहरम निमित्त बारा इमाम कोठला या ठिकाणी उर्दू दिनांक 5 मोहरम मंगळवार रोजी ॲडव्होकेट एस.आर. राजपूत मॅडम आणि सय्यद इलियास इसामुद्दीन जहागीरदार पिरजादे यांच्या हस्ते चादर चढवत अभिवादन करण्यात आले. यावेळी सय्यद इलियास पिरजादे जहागीरदार, ॲडव्होकेट एस.आर. राजपूत मॅडम, सय्यद मोहसिन पिरजादे जहागीरदार, नासिर खान बिल्डर, कादिर खान, सय्यद मतीन पिरजादे जहागीरदार, सय्यद आवेज पिरजादे जहागीरदार, सय्यद परवेज पिरजादे जहागीरदार, सय्यद उबेद पिरजादे जहागीरदार, शेख मुजाहिद हुसेन, सय्यद हुजेब पिरजादे जहागीरदार, सय्यद अझहर जहागीरदार, सय्यद रियाज बावा जहागीरदार, सय्यद कय्यूम, शेख समीर बाबू, सय्यद शाहिद जहागीरदार, पाप्याभाई शेख तौफिक, शेख सलमान बावा, शेख रहीम व सर्व पीरजादे जहागीरदार बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना सय्यद इलियास पीरजादे जहागीरदार म्हणाले की, मोहरम हे एकात्मितेचे प्रतीक असून जातीय सलोख्याची भावना त्या निमित्तानं शहरामध्ये सर्व धर्मीयामध्ये असते. दरवर्षी या निमित्ताने सर्व धर्मीय भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होत असते. भारत हा असा देश आहे की जेथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध यासह अन्य विविध धर्माचे लोक राहतात. सर्व धर्म समभाव हीच खरी भारताची ओळख असून या देशाला जागतिक स्तरावर बलवान बनवण्यासाठी सर्वांमध्ये प्रेम व एकोपा असला पाहिजे, असे मत व्यक्त केले. बारा इमाम कोठला येथे प्रार्थना दुवा करण्यात आली. भारतामध्ये सुख समृद्धी निर्माण होऊ दे, शांतता नांदू दे, अशी प्रार्थना केली. मोहरम हा सण बलिदान, शांतता व मानवतेचा संदेश देणारा सण असून हिंदू मुस्लिम बांधवांनी भाईचारा कायम ठेवत देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एकत्र येण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले.